अवैध पासष्ट इमारती संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानाचे स्वागत. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधिमंडळात पासष्ट इमारती संदर्भात महत्त्वाचे विधान केले. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांचा कुठलाही दोष नसून त्यांना बेघर होऊ देणार नाही, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्याचबरोबर या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल आणि बोगस कागदपत्रे तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांना तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. मुख्यमंत्री महोदयांच्या या ठाम भूमिकेचे मी मनःपूर्वक स्वागत करतो व त्यांचे आभार मानतो. अवैध बांधकामांचे बळी ठरलेल्या निष्पाप नागरिकांना न्याय मिळावा हीच आमची भूमिका आहे. मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेत दिलेल्या आश्वासनाची तंतोतंत अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा बाळगतो. जर या रहिवाशांना न्याय मिळत नसेल किंवा प्रशासन टाळाटाळ करत असेल तर शिवसेना रस्त्यावर उतरून संघर्ष करण्यास तयार आहे. संबंधित अधिकारी आणि दलालांवर कठोर कारवाई होईपर्यंत हा लढा सुरूच राहील. दीपेश पुंडलिक म्हात्रे, जिल्हाप्रमुख, Shiv Sena Kalyan. Bureau report, Discovery T V news.
यासोबत कल्याण डोंबिवलीमधल्या अतिक्रमणाच्या संदर्भात आपण चारशे नव्याण्णव बांधकामे अनधिकृत घोषित केली आहे. अठ्ठावन्न बांधकाम धारकांवर गुन्हे दाखल झाले आहेत, चौऱ्याऐंशी निष्कासित झालेली आहेत. खरं म्हणजे या एम एम आर रिजनमध्ये अधिकाऱ्यांवरही कारवाई करू निश्चितपणे, पण या एम एम आर रिजनमध्ये ही एक पद्धत दिसते. आता आठ आठ वर्षापूर्वी हे बांधून टाकल्या, त्यातले अर्धे अधिकारी रिटायर देखील होऊन गेले, पण सरकारी जमिनी सर्रास आपल्या नावाने करायच्या, त्याच्यावर बांधून टाकायचं. आणि यातल्या काही प्रकरणांमध्ये तर नागरिकांचा दोषच नाहीये, कारण या लोकांनी खोटे कागदपत्र घेऊन रेराची मान्यता घेतली आणि नागरिकांनी बिचाऱ्यांनी रेरा मान्य रेरा मान्य म्हणून ती खरेदी केली. त्यामुळे त्या नागरिकांना प्रोटेक्ट करणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे, त्यांना प्रोटेक्ट करू. आणि अशा प्रकारे ज्यांनी गुन्हे केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी तुरुंगाची हवा खाण्याकरता पाठवण्यात येईल, हे या निमित्ताने निश्चितपणे सांगतो.
आज विधानसभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीतील पासष्ट इमारतींसंदर्भात आज वक्तव्य केलेलं आहे. पासष्ट इमारतींतील लोकांना बेघर होऊन देणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आज विधानसभेच्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. या शेवटच्या दिवशी का होईना पण आज डोंबिवलीतील पासष्ट इमारतींना दिलासा मिळालेला आहे, त्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर त्यांनी अजून एक त्याच्यामध्ये घोषणा केली आहे की याचे जे खोटे कागदपत्र बनवणारे लोक आहेत आणि ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना जेलची हवा खायला पाठवणार आहे. पुढचं अधिवेशन यायच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेब ह्या सर्व लोकांना ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे यांना जेलमध्ये टाकतील अशी अपेक्षा आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे. परंतु आता तरी तात्पुरतं या पासष्ट इमारतीच्या लोकांना दिलासा मिळाला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.